नमस्कार, रुचिरा जरासा हटके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रुचिरामध्ये आज आपण hatun palak bhaji तयार करूयात. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलसाठी थोडेसे सबस्क्रायबर्स कमी पडत आहेत तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पालक भाजी तयार करण्यासाठी इथे मी पाव किलो पालक भाजी घेतलेली आहे. पालकची अशी पाने पाने तोडून घ्यायची. देठे जर कोवळे असतील तर देठासकट भाजी तोडून घ्यायची. पालक भाजीची पाने पाने आणि कोवळी देठे अशा प्रकारे सर्व पालक भाजी निसून घेतलेली आहे. इथे मी सर्व पालक भाजी निसून घेतलेली आहे. पालक भाजी मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायची. इथे मी भाजी धुण्यापुरतं पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये मीठ घालायचं व पालक भाजी अशा प्रकारे हलक्या हाताने धुवून घ्यायची. पालक भाजी कधीही मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायची. तर इथे मी पालक भाजी मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. आता थोडीशी डाळ घेतलेली आहे. तर डाळ इथे मी पन्नास ग्रॅम डाळ घेतलेली आहे. डाळ धुवून घ्यायची. डाळ एका कढईमध्ये घातलेली आहे. त्याचबरोबर पालक भाजी कढईमध्ये अशा प्रकारे हाताने तोडून घालायची. तर इथे मी पालक भाजी चिरून न घालता हाताने अशा प्रकारे पाने पाने तोडून घालत आहे. यामुळे भाजीमधले जे व्हिटॅमिन्स असतात ते जशाला तसे राहतात. भाजी शिजण्यापुरतं पाणी घालायचं. इथे मी एक तांब्या पाणी घातलेलं आहे आणि भाजी अशा प्रकारे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मध्यम गॅसवर झाकण ठेवून पालक भाजी शिजून घ्यायची. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण भाजीसाठी वाटण तयार करूयात. इथे मी दहा मोठ्या आकाराची हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट आपल्याला आवडीनुसार घालायचं आहे. इथे मी दहा मोठ्या आकाराची हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची जर कमी तिखट असेल तर जास्त घ्यायची. हिरवी मिरची कट करून घ्यायची म्हणजे वाटायला सोपी जाईल. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. त्याचबरोबर सहा मोठ्या आकाराच्या लसण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि भाजीसाठी वाटण तयार करून घेतलेलं आहे. खूप बारीक असं वाटण भाजीसाठी तयार करून घेतलेलं आहे. वाटण तयार करेपर्यंत भाजी पण चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा. झाऱ्याने भाजी काढून घ्यायची. भाजीचं पाणी तसंच ठेवायचं, नंतर भाजीमध्ये घालायचं. इथे मी झाऱ्याने सर्व भाजी काढून घेतलेली आहे. भाजी आपल्याला hatun घ्यायची आहे, तर झाऱ्याने सर्व भाजी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता भाजीमध्ये सहा चमचे हरभरा डाळीचं पीठ घालायचं, वाटलेलं वाटण घालायचं, शेंगदाण्याचं कूट घालायचं. इथे मी शंभर ग्रॅम शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट भाजीमध्ये खूप छान लागतं. आणि पळीने भाजी अशा प्रकारे hatun घ्यायची. सर्व भाजी एकजीव करून घ्यायची.
खूपच एकजीव करायची नाही, थोडीशी भाजीमध्ये राहिली पाहिजे. अशा प्रकारे भाजी आपल्याला hatun घ्यायची आहे. इथे मी भाजी hatun घेतलेली आहे. भाजीचं जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते भाजीमध्ये घालायचं व सर्व भाजी पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची. तर इथे मी भाजी अशा प्रकारे hatun घेतलेली आहे. भाजी जर घट्ट वाटत असेल तर वरून थोडंसं पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. भाजीला आता फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी मध्यम गॅसवर कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं. तेल कडक तापल्याच्या नंतर एक चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडल्यावर एक चमचा जिरे घालायचे. कडक अशी फोडणी तयार करून घ्यायची. थोडीशी भाजी फोडणीमध्ये घालायची, पटकन वरती झाकण ठेवायचं. यामुळे फोडणीचा टेस्टी फ्लेवर पालक भाजीमध्ये उतरतो आणि पालक भाजी सुपर टेस्टी होते. झाकण थोडा वेळ असंच ठेवायचं. त्यानंतर झाकण काढून घ्यायचं आणि राहिलेली भाजी कढईमध्ये घातलेली आहे. सर्व भाजी फोडणीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची. घट्ट वाटत असल्यास आणखीन थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे मी पालक भाजी तयार करून घेतलेली आहे. मध्यम गॅसवर पालक भाजी पाच ते दहा मिनिट शिजवून घ्यायची. म्हणजे पालक भाजीमध्ये घातलेलं वाटण व पीठ हे सर्व चांगल्या प्रकारे शिजून निघेल. पाच ते दहा मिनिटांनंतर पालक भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे hatun पालक भाजी तयार करायची. तर इथे मी पालक भाजी तयार करून घेतलेली आहे. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.